नमस्कार. आज प्रगट दिनानिमित्त हे भक्तिपूर्ण शब्दांकन लिहिलं आहे सौ पुष्पाताई वरखेडकर यांनी. मी अभिवाचन करण्याचा प्रयत्न करते. श्री शेगावीचा राणा. ऐसी कळवळ्याची जाती करी लाभावी न प्रीती, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभावी न प्रीती. या संत वचनानुसार जगात एक जन्मदात्री आई व दुसरे संत हेच मानवी जीवनाच्या कल्याणासाठी निरंतर झटत असतात. सर्व भूतमात्राविषयी त्यांच्या अंतःकरणात निरहेतुक प्रेम व दया वसत असते. श्री गजानन महाराज एक संत रत्न वऱ्हाडात शेगाव येथे होऊन गेले. 23 फेब्रुवारी 1878 रोजी प्रथमतः ऐन तारुण्याच्या दशेत शेगावला दिसले. तोच प्रगट दिन भारतात तसेच इतर देशात सुद्धा भारतीय वंशाचे लोक मोठ्या उत्साहाने साजरा करतात. निमंत्रण पत्रिका नाही, व्हॉट्सअप मेसेजेस नाही, तरी हा भव्य दिव्य प्रमाणात जनसागर कसा उसळतो बरं? व या जनसागरावर सुखदुःखाच्या लाटा कशा उसळतात? प्रत्येक भक्त आपले आर्त, आपले गाऱ्हाणे, मनोकामना पूर्ण होण्यासाठी श्री गजाननाच्या चरणी लोटांगण घालतात. प्रगट दिनाच्या दिवशी प्रत्येक गावोगावी श्रीच्या दर्शनासाठी दैनंदिन व्यवहारातील सर्व कामे दूर सारून या अफाट जनसागरात सम्मिलित होतात व माऊलीच्या चरणी लोटांगण घालतात, नतमस्तक होतात. जगी ज्यास कोणी नाही त्यास देव आहे, निराधार आधाराचा तोची भार आहे, निराधार आधाराचा तोची भारसा आहे. या वचनानुसार विश्वास ठेवणारी भक्तमंडळी महाराजांच्या चरणी स्वतःला समर्पित करतात. श्री संत गजानन हा भक्त कल्पद्रुम, चिंतामणी, कामधेनू, भक्त वत्सल आहे असा अखंड विश्वास व श्रद्धा ठेवतात. दर गुरुवारी श्री गजाननाची शेगावीची वारी नित्यनेमाने करतात. जो मज होय अनन्य शरण, त्याचे निवारी मी जन्म मरण, शरणागत शरण मीच एक. म्हणून शरण आलेल्यांना मरण नाही. श्री संत गजाननाच्या चरणी जर आपला जीव भाव वाहिला तर ती माऊली आहे असा कित्येकांना प्रत्यय आलेला आहे. परंतु विश्वासा समफलदायकम, निश्चित प्रेम असल्याशिवाय अनुभूती येत नाही. विश्वास श्रद्धा असल्यास दगडातही देव दिसतो. विश्वास श्रद्धा असल्यास दगडातही देव दिसतो. इथे तर्काला वाव नाही. स्वतःच्या आईवर प्रेम करताना जशी आई फक्त आई आणि आईच असते, अगदी त्याचप्रमाणे संत गुरु ईश्वर यांचे देखील तसंच आहे. श्री संत गजानन महाराज 23 फेब्रुवारी 1878 रोजी शेगावात प्रगट झाले. हे गजानन कमल उदयास आले.
देवीदास पातुरकरांच्या मुलाची ऋतुशांती होती व जेवणावळ आटोपल्यानंतर उष्ट्या पत्रावळी रस्त्यावर टाकल्या होत्या. त्या पत्रावळीवरील श्री संत गजानन अन्नाचे ग्रहण करीत होते. सतेज कांती आजानुबाहू असलेले या उष्ट्या पत्रावळीवरील अन्न का सेवन करत आहे? या उष्ट्या पत्रावळीवरील अन्न का सेवन करीत आहे हे कुणाच्याच लक्षात येईना. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे असे उपनिषदात वाक्य खरे करून दाखविण्याकरिता, हे उपनिषदातील वाक्य खरे करून दाखविण्याकरिता ही कृती ते करीत होते. देवीदास पातुरकरांनी सर्व पक्वान्न एकत्र करून पात्र गजाननासमोर आणून ठेवले, परंतु गजानन माऊलीने ते एकत्र करून निरीच्छ हा गुण त्यांनी दाखवून दिला. श्री संत गजानन महाराज एक अधिकारी पुरुष होते. गोविंद बुवांनी भागवताचा पूर्वार्ध सांगितला व श्री गजानन महाराजांनी त्याचा उत्तरार्ध सांगितला. गजानन महाराज हे चालते बोलते ईश्वर होते. त्यांनी अनेक लीला करून आपले संतत्व सिद्ध केले. फक्त चमत्कारच नाही तर त्यांना श्रीमद भगवद्गीता ही मुखोद्गत होती. तया सिद्ध प्रज्ञेचे नी लाभे, तया सिद्ध प्रज्ञेचे नी लाभे, मन सारस्वत दुभे, मग सकळ शास्त्र स्वयंभे निघती मुखे. श्री संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, संत पुरुषाला शुद्ध बुद्धी प्राप्त झाल्यामुळे, संत पुरुषाला सिद्ध बुद्धी प्राप्त झाल्यामुळे त्यांचे मन आपोआप सर्व विद्या प्रगट करते. हे श्री संत गजाननाच्या मुखोद्गत असलेल्या श्लोकावरून दिसून येते. ज्ञानेश्वरी 6व्या अध्यायात योगेश्वरांना योगाच्या द्वारे सर्व लोकीच्या कथा समजतात. त्याचप्रमाणे गोसाव्याने गांजाचा नवस केला तेव्हा श्री गजानन महाराजांनी त्याच्या झोळीतील पोटळीला काढायला सांगितले. त्यांना व्यसनाधीनता नव्हती. पदम पदम पत्राप्रमाणे अलिप्त होते. वेदरुचा त्यांना अस्खलित पाठ होत्या. बंकटलालाकडे झुणका भाकरीचे जेवण होते. जेवणानंतर बंकटलालाने विडा देऊन काही पैसे दिले. त्यावर संत गजानन महाराजांनी सडेतोड उत्तर दिले, मला तू व्यापारी समजतोस काय? ते या सर्व व्यवसायापासून दूर होते. संत गजानन महाराजांचा कृपाप्रसाद जे तेव्हाच प्राप्त होतो जेव्हा खरी तळमळ आर्तता निर्माण होईल तेव्हाच. सर्व सुख ऐशो आरामात प्राप्त झाले तर अनुभवच येत नाही. विवळता दुःख दैन्य पदरात असेल, आर्थिक चणचण असेल तेव्हा गणगोत मित्र काम करीत नाही, तेव्हा श्री संत गजाननाचा अनुभव येतो. श्री संत गजानन महाराजावर लिहिणे म्हणजे लेखणी अपुरी पडेल. आज जगात श्री संत गजानन संस्थेचा व्याप भव्य दिव्य आहे. तिथे कमालीची स्वच्छता, शांतता, पारदर्शकता आहे. तशी शिस्त इतर कुठेही दिसत नाही.
तिथली भव्य दिव्य वास्तू, भक्त निवास देखावा, सृष्टी सौंदर्य, स्वयंपाकघर तर कमालीचे डोळे दिपविणारे आहे. इतर समाजसेवा, शैक्षणिक क्षेत्रातील सेवा, अभियांत्रिकी महाविद्यालय, निवासी मतिमंद शाळा, आदिवासी आश्रम शाळा, वारकरी शिक्षण संस्था, अपंग पुनर्वसन केंद्र, भोजन सुविधायुक्त खोल्या व पर्यायी निवास व्यवस्था असे संस्थेचे नेत्रदीपक कार्य कुठंच पाहायला मिळत नाही. हा चमत्कार नाही तर काय? इथे श्री संत गजाननाची शक्ती कार्य करते. गजानना गुणागरा परममंगला पावना, अशीच अवघी हरी दुरित तेची दुर्वासना. नसे त्रिभुवनामध्ये तुझविना आम्हा आसरा, करी पदंतावरी बहुदया नरोषा धरा. माझ्या अल्पमतीनुसार एक लेखन सेवा म्हणून अगदी थोडक्यात श्री संत गजाननाचे अक्षरपुष्प अर्पण करायचा मी प्रयत्न केला, असे सौ पुष्पाताई वरखेडकर म्हणतात. धन्यवाद. जय गजानन महाराज.